श्री स्वामी समर्थ। ज्या प्रकारे एक आई आपल्या जन्मलेल्या बाळाची काळजी घेते, अगदी त्याच प्रकारे तो परमपिता परमात्मा आपल्या सर्वांची काळजी घेत असतो. जर तुम्ही मागे वळून आयुष्यात बघितलं तर तुम्हाला याची नक्कीच प्रचिती येईल. म्हणून जर आता तुम्ही दुःखात असाल, तुमची मनस्थिती चांगली नसेल, तर फक्त स्वामींचे स्मरण करा, स्वामींचे नाव घ्या आणि सर्व चिंता, काळजी, तुमचे दुःख स्वामींच्या चरणी अर्पण करा. आणि असं केल्यावर तुम्ही बघाल की तुम्ही हळूहळू शांत झालेले आहात, तुमची मनस्थिती बदललेली आहे, मनावरचं सर्व ओझं आता रिकामं झालेलं आहे. नेहमी मनात हा भाव ठेवा, नेहमी मनात हा विचार असू द्या की जो ब्रह्मांड नायक हे सर्व विश्व चालवतोय, ज्याच्या मर्जीने प्रचंड मोठे ग्रह तारे चालतात, ज्याने हे संपूर्ण ब्रह्मांड सांभाळलेलं आहे, तोच देव, तोच परमपिता, तेच स्वामी मलाही सांभाळतील. तो परमपिता मलाही सर्व काही देईल आणि सुख शांती प्रदान करेल. हे सर्व नेहमी लक्षात ठेवा, यावर प्रचंड विश्वास ठेवा आणि तुम्ही बघाल की तुमच्या आयुष्यात सर्व चांगल्या घटना, सर्व चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात झालेली आहे, कारण की तुमचा हात आता स्वामींनी धरलेला आहे. श्री स्वामी समर्थ।